जर तुम्हाला सप्तचक्र हीलर बनायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. नमस्कार, आपला सुरू आहे सप्तचक्र हीलर कसं बनायचं याविषयीचा कोर्स आणि या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण आपल्या शरीरामध्ये जे सप्तचक्र असतात याच्या माध्यमातून आपण आपले आजार कसे बरे करू शकतो किंवा आपण आपलं व्यक्तिमत्व कशा प्रकारे अजून ग्रो करू शकतो, ग्लो करू शकतो, छान करू शकतो याविषयी माहिती आपण पाहतो आहोत. सप्तचक्र आपल्या शरीरामध्ये आहेत पण ते एक्सरेमध्ये दिसत नाही, कुठल्याही दुर्बिणीमध्ये ते दिसत नाही, पण आपल्या शरीरामध्ये अशा असंख्य गोष्टी आहेत की ज्या अजूनपर्यंत आपण दृश्य स्वरूपामध्ये त्या आपण पाहिलेल्या नाही आहेत, पण त्या आहेत. त्यापैकी सप्तचक्र आहे. पतंजलीसारख्या सिद्ध ऋषींनी, अनेक योगाचार्यांनी, अगदी शंकराचार्यांसारख्या देखील महान विभूतींनी या सप्तचक्रांविषयी खूप काही माहिती दिलेली आहे, लिहून ठेवलेली आहे, त्याची अनुभूती त्यांनी घेतलेली आहे. यासाठी आपलं शरीर जे आहे हे शरीर खरं तर इतकं विस्तीर्ण आहे, ते न उलगडणारं कोडं आहे. आजही मेडिकल फील्डला शंभर टक्के सांगता येणार नाही की ह्या शरीरामध्ये काय काय आहे. इतकी गुंतागुंतीचं सगळं मॅकॅनिझम आपल्या शरीरामध्ये आहे, पण असं असून देखील ते सोपं कसं करायचं या सगळ्यांचा विचार आपल्या ऋषीमुनींनी केला, आपल्या पूर्वजांनी केला. त्यांना खरंच आपण एकदा नमस्कार करूया का इतका विस्तीर्ण विषय त्यांनी सोप्या भाषेमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवला आणि त्याच्या माध्यमातून आपण स्वतःची उन्नती करू शकतो आहे. तर सप्तचक्र शुद्धिक्रिया याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. सप्तचक्र शुद्ध करायचे म्हणजे नक्की काय करायचं, त्याला काय धुवायचं का, असं अजिबात नाहीये. तर सप्तचक्रांना ॲक्टिव्ह करण्यासाठी जी प्रोसेस असते त्याला म्हणतात शुद्धिक्रिया. या शुद्धिक्रियेमध्ये समजा मुलाधार चक्र आहे, तर मुलाधार चक्र ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपल्याला इमॅजिन करायचं असतं. त्यानंतर त्या मुलाधार चक्राशी निगडीत ज्या काही गोष्टी आहेत, उदाहरणार्थ आपलं व्यक्तिमत्व किंवा आपल्या हाडांची दुखणी असतील किंवा मग आपलं वजन जास्त आहे, कमी आहे, ह्या सगळ्या गोष्टी रेग्युलर आहेत का हे तुम्हाला इमॅजिन करायचं आहे. आणि जर नसतील तर मग त्याला आपल्याला ॲक्टिव्ह करायचं असतं, त्याची प्रॅक्टिस करायची असते आपल्याला. ध्यान करताना ज्या काही गोष्टी आपल्या शरीरामध्ये घडतात त्या आपल्याला अनुभवायच्या असतात. ध्यान करत असताना, ही प्रॅक्टिस करत असताना आपल्याला जाणवतं की त्या त्या ठिकाणी काहीतरी एक वेगळं पण चांगलं क्रिया घडते आहे. याला म्हणतात शुद्धिक्रिया. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे सप्तचक्रचं एकत्रितपणे ध्यान केलं तो देखील शुद्धिक्रियेचा एक प्रकार आहे. याच्या माध्यमातून आपण आपले सप्तचक्र जे ते शुद्ध करत जातो. नंतर मग आपण जेव्हा त्याच्यावर प्रॅक्टिस करतो तेव्हा ते चक्र ॲक्टिव्ह होतात. आता ॲक्टिव्ह होणं आणि कुंडलिनी जागृत होणं ह्या दोन गोष्टी ज्या त्या भिन्न आहेत. मला अनेकांनी प्रश्न देखील विचारला आहे का कुंडलिनी जागृत करता येते का, तर ती येऊ शकते, पण तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल तर त्यासाठी भरपूर प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे.
तिथपर्यंत पोचायचं असेल तर आपल्याला खूप जास्त गुरुच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली काम करणं गरजेचं असतं. पण आपला जो विषय आहे आपण सीमित ठेवलेला आहे तो म्हणजे सप्तचक्रांच्या माध्यमातून आपले आजार आपल्याला बरे करायचे आहेत एवढ्यापुरताच. तर कधी वेळ मिळाला, योग आला तर कुंडलिनीविषयी आपण माहिती पाहूया. अनेकांनी प्रश्न देखील विचारले का तुमची कुंडलिनी जागृत झाली आहे का, तुमचे सप्तचक्र जागृत झाले आहे का? तर मी सांगतो की ज्यांची कुंडलिनी जागृत झाली आहे किंवा सप्तचक्र जागृत झालेले पूर्णपणे, ते कधीही सांगत नाही की माझी कुंडलिनी, माझे सप्तचक्र जागृत झालेले आहेत म्हणून. ती मोठी प्रोसेस आहे आणि त्यावेळेला माणूस हा खूप शांत बनतो, खूप संयमी बनतो आणि त्यालाच भगवद्गीतेमध्ये जे नाव दिलेलं आहे स्थितप्रज्ञ, तो स्थितप्रज्ञ बनत असतो. त्यामुळे जर तुम्हाला कोणीही सांगितलं की माझी कुंडलिनी जागृत झालेली आहे तर निश्चितपणे समजायचं की या ठिकाणी काहीतरी गडबड आहे म्हणून, कारण की कुंडलिनी जागृत होणं ही उच्च कोटीची योगशास्त्रामधली, अध्यात्मशास्त्रामधली एक पायरी आहे आणि तिथपर्यंत लाखोमधून एखादाच योगी टेंबे स्वामींसारखा असेल, शंकराचार्यांसारखा असेल किंवा संतांमध्ये ज्ञानेश्वर महाराजांसारखा असेल, हेच व्यक्ती तिथपर्यंत पोहोचलेले आहेत. नाहीतर आपण सर्वसामान्य आहोत. आपली झेप किंवा आपला विचार, आपल्या शरीरामध्ये जे काही आजार आहेत ते बरे व्हावेत आणि आपलं जीवन जे आहे ते निरोगी चालावं एवढ्याच पुरतं आहे. मला तेवढ्यापुरताच आपण आपल्या मनामध्ये आत्मिक समाधान प्राप्त करून घ्यायचं असतं. आपले आजार बरे झाले, आपलं शरीर खूप छान झालं, तीच आपल्यासाठी खऱ्या अर्थाने कुंडलिनी जागृत आहे असं मला वाटतं. तुम्हाला विषयी काय वाटतं हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तर शुद्धिक्रियेमध्ये आपण आत्तापर्यंत जे जे काही व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, सप्तचक्रांविषयी आपण माहिती दिलेली आहे, तर त्या सप्तचक्राची जी माहिती आहे त्याच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये काही आजार आहे का, काही प्रॉब्लेम आहे का, याची लिंक लावायची आहे. जर असेल तर याचा अर्थ असा आहे की आपलं ते चक्र जे आहे ते व्यवस्थित ॲक्टिव्ह नाही आहे. त्यासाठी आपल्याला त्या चक्रावरती प्रॅक्टिस करायची आहे, त्याचं ध्यान आपल्याला करायचं आहे. अनेक लोक हे पण सांगतात की समजा मणिपूर चक्र जे आहे याचा रंग पिवळा आहे तर तुम्ही ध्यान तर कराच, पण त्याबरोबर पिवळ्या रंगाचे कपडे तुम्ही घाला किंवा पिवळ्या रंगाचे पदार्थ तुम्ही खा, तुम्ही पिवळ्या आसनावर बसा. ही करण्याची गरज आहे का? तर जिथपर्यंत माझा अभ्यास आहे, माझ्या गुरूंनी मला सांगितलेलं आहे, या सगळ्यांची गरज पडत नाही. कारण की सप्तचक्र ध्यान, सप्तचक्र जागृती, सप्तचक्र ॲक्टिवेशन ही इनर म्हणजे आतली प्रक्रिया आहे. बाहेरच्या गोष्टीशी त्याचा काहीही संबंध नाही. फक्त संबंध उरतो तो आपल्या स्वभावासाठी. जर तुमचं मणिपूर चक्र खरंच इनॲक्टिव्ह आहे तर तुम्ही कोणालाही घाबरत नाही किंवा कुठल्याही गोष्टीला तुम्ही घाबरता. मग तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस करता तेव्हा तुम्हाला जाणवतं की मी जिथे घाबरायला पाहिजे तिथे घाबरतो, जेवढं मला राग आला पाहिजे तेवढा मला राग येतो, जास्त राग येत नाही, कमी राग येत नाही. याचा अर्थ माझं सप्तचक्रांपैकी मणिपूर चक्र जे आहे ते व्यवस्थित काम करत आहे. तुमच्या माझ्या जीवनाचं सार काय आहे तर ते बॅलन्स लाईफ आहे. स्वभाव बॅलन्स, लाईफ बॅलन्स, जेवण बॅलन्स, सगळ्या गोष्टी जर संतुलन असेल तर त्या संतुलनाच्या माध्यमातून आपल्याला एक चांगलं जीवन नक्की जगता येतं. आपण त्याचा विचार करायचा असतो. तर आजचा विषय जो आहे तो शुद्धिक्रियेचा आहे. सप्तचक्र शुद्ध केल्यानंतर काय घडणार आहे माहिती आहे का, की आपल्याला आपलं जीवन जे आहे ते बॅलन्स, संतुलित करण्यासाठी, होण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे. त्यामुळे जो मागचा व्हिडिओ आहे की ज्याच्यामध्ये सप्तचक्राचा आपण एकत्रितपणे ध्यान केलेलं आहे, ती प्रक्रिया जर तुम्ही केली तर सप्तचक्र शुद्धिक्रियेचा पहिला टप्पा तुम्ही पार केलेला आहे. मग दुसऱ्या टप्प्यामध्ये काय येतं तर प्रत्येक चक्रावरती आपल्याला ध्यान करायचं असतं, सात दिवस, अकरा दिवस. त्यानंतर मग आपल्या शरीरामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रॉब्लेमच्या संबंधित जे काही चक्र आहे त्या चक्रावरती आपल्याला ध्यान करून ते चक्र बॅलन्स करायचं असतं. असं होत नाही की सगळ्यांची सातच्या सत्तीस चक्र जी आहेत ती डिस्टर्ब असतात, इनॅक्टिव्ह असतात, असं कधीच होत नाही. एक दोन तीन चक्र डिस्टर्ब असू शकतात, पण त्याचीही सोय आपल्या पूर्वजांनी करून ठेवलेली आहे आणि त्यालाच आपण सप्तचक्र शुद्धिक्रिया असं म्हणत असतो. तर हा व्हिडिओ जो आहे हा थोडासा तुम्हाला अवघड वाटण्याची शक्यता आहे, पण मी जेवढं सोपं तेवढं सोपं करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की थोडा विषय जो आहे हा अवघड आहे आणि आपण सप्तचक्र हिलर बनणार आहोत, त्यामुळे सोप्या सोप्या गोष्टी तर आता आपल्या वाट्याला येणार नाहीच आहेत, कारण की आम्ही देखील एक एक कन्सेप्ट समजून घेण्यासाठी कित्येक महिने घालवलेले आहेत, तेव्हा त्या गोष्टी थोड्या थोड्या आत्ता कुठे थोड्याशा क्लिअर झालेल्या आहेत आणि ज्या मला क्लिअर झालेल्या आहेत त्या सोप्या भाषेमध्ये सांगण्यासाठीच आपण हे सगळे व्हिडिओची सिरीज बनवत आहोत. तर जाता जाता एकच सांगेल की आपल्या शरीरामध्ये जी कमतरता आहे ती कमतरता कोणत्या चक्राशी रिलेट होते हे तुम्ही स्वतः शोधायचं आहे. उदाहरणार्थ सांधेदुखी आहे, हाडांचे दुखणे आहेत, वजन जास्त आहे कमी आहे, याचा संबंध मूलाधार चक्र. पैशाची कमतरता आहे, मनी ब्लॉकेजेस आहे, याचा संबंध मूलाधार चक्र. आपल्याला किडनीविषयीचे आजार आहेत किंवा पोट व्यवस्थित साफ होत नाही आहे, काही लैंगिक समस्या आहे, कारण काय आहे तर स्वाधिष्ठान चक्र. आपल्याला डायबिटीज आहे, आपल्याला एखाद्या गोष्टीचा राग पटकन येतो, आपण कोणत्याही गोष्टीला घाबरतो किंवा आपल्या शरीरामध्ये पचन जे आहे ते व्यवस्थित होत नाही आहे, कारण काय मणिपूर चक्र डिस्टर्ब. आपल्याला फुफ्फुस संबंधित आजार आहेत किंवा आपल्या हृदयासंबंधित आजार आहेत किंवा आपल्या श्वास घेताना त्रास होतो किंवा आपल्याला सतत दडपण असतं, कोणत्याही गोष्टीबद्दल आपण जास्त इमोशनल असतो, कारण काय हृदयचक्र. आपल्याला थायरॉइड आहे, सतत बोलून बोलून घसा कोरडा पडतो किंवा सतत आपल्याला तहान लागते आणि कारण नसताना आपण पाणी पितो, कारण काय कंठचक्र. त्यानंतर आपली आज्ञाचक्र जर डिस्टर्ब असेल तर आपल्याला कोणतीही गोष्ट करण्याची तितकीशी इच्छा उरत नाही. म्हणजे समोर त्या गोष्टी असतात. उदाहरणार्थ माझ्यासमोर आज दहा कामं आहेत, पण दहा कामं करण्याची इच्छा मला होत नाहीये. कारण काय? आज्ञाचक्र. अशा प्रकारे आपण हळूहळू हळूहळू लिंक लावत जायचे असते. मी तुम्हाला एक सांगेल का तुम्ही आधीचे व्हिडिओ भरपूर वेळेला पहा, त्याच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या गोष्टी कन्सेप्ट क्लिअर होणार आहेत. कारण की लाईव्ह शिकताना काय किंवा मग हे रेकॉर्डिंग यूट्यूबवर शिकताना काय, तुम्हाला ती गोष्ट प्रॅक्टिस करणं हेच महत्त्वाचं असतं आणि हीच आपल्या हातामध्ये असते की आपल्याला सप्तचक्र हिलर बनताना काय काय प्रॅक्टिस करायची आहे ती भरपूर प्रॅक्टिस करावी लागते, भरपूर ध्यान करावं लागतं आणि त्यानंतर त्या कन्सेप्ट आपल्याला मग आपोआप समजत जातात. जर तुम्हाला सप्तचक्र हिलर बनायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. सप्तचक्रामध्ये शुद्धिक्रिया ही महत्त्वाची प्रक्रिया असते जी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे ती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि हो, ज्यांनी ज्यांनी कमेंट्स केलेले आहेत त्या सगळ्या कमेंट्सची उत्तरं व्हिडिओच्या माध्यमातून किंवा कमेंटमधून मी देण्याचा प्रयत्न नक्की करेल. माझी संपूर्ण टीम नक्की करेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.